प्रकाश आंबेडकर यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वारसा नेमकं काय आहे हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. राजकारणाच्या पलीकडे सुद्धा थोड्या गोष्टी असतात आणि इथं खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जो समतेचा जो पुरोगामी विचार आहे तो जो देशापर्यंत नेणं गरजेचं आहे आणि विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून तो जाऊ शकतो आणि म्हणून त्यांनी तो पाठिंबा दिला. याबद्दल मी त्यांचा मनापासून परत एकदा आभार व्यक्त करतो. मला आनंद ह्याच्यासाठी आहे की मी परवाच त्यांना फोन केला होता की आपण <clears throat> आपली जी काही राजकीय महाविकास आघाडीचे येणार का नाही येणार हे सगळं द्विधामनाचं असताना सुद्धा तुम्हाला अडचण आहे, पण तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा असं मी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी आज ती विनंतीला मान्य केली आणि आज जो तो पाठिंबा दिला याबद्दल आमच्या सर्वांच्याकडून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश उर्फ प्रकाश.